खाना खिलाओ रमेश राव. अब मैं क्या कर रहा हूँ, देखो अभी तुम पहले काम क्या करो, अस्सी टक्के सौ टक्के को लेने का क्या नहीं लेने का? तुम्हारा कहना क्या है, उधर निर्वाह के लिए क्या होगा? कैंटीन रेलवे में का
अ, नमस्कार. आज सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने चौथा टप्पा पंधरा जूनपासून सुरू झालेला आमचा अर्धनग्न भीक अर्धनग्न अवस्थेमध्ये आमदार खासदारांच्या घरावरचं अर्धनग्न अवस्थेतलं भीक मागो आंदोलनाचा चौथा टप्पा आहे. पहिला माजी मुख्यमंत्री तथा खासदार आणि आमदार अ, खासदार यांच्या घरापासून आम्ही सुरुवात केली. दुसरा टप्पा अ, विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील तसेच उत्तरचे आमदार अ, बालाजीराव कल्याणकर साहेब. याच्यानंतर आमचा तिसरा टप्पा हा मुंबई पावसाळी अधिवेशनावर धडकला होता. आम्ही तिथं जाऊन आमच्या संजय गांधी निराधाराच्या मागण्याची आम्ही पूर्तता करून घेतली, वाढ करून घेतली. आजचा हा चौथा टप्पा नांदेड शहर तथा जिल्ह्यातले जेवढे काय आहे, नांदेड लोकसभेचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब आणि वि- राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेब आणि लोहा कंधार विधानसभेचे मतदारसंघाचे आमदार अ, प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या घरावर आम्ही अ, त्यांचं लक्ष केंद्रित अ, वेधण्यासाठी आम्ही आज अर्धनग्न अवस्थेमध्ये भीक मागू आंदोलन करून त्यांच्याकडे आम्ही आंदोलनाच्या स्वरूपात अ, निघालो आहे. आम्ही सुरुवात ही बी के हॉलजवळील अ, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेबांच्या निवासस्थानापासून केले. तर आम्हाला अजित गोपछडे साहेबांनी इथे भेट देऊन तास दोन तास आमच्याशी चर्चा करून संबंधित आमच्या मागण्याच्या अनुषंगाने ज्या काही मागण्या होत्या त्यापेक्षाही त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिले की एम पी लॅड्स असेल, एम पी लॅड्सचा त्यांनी तीस लक्ष रुपयाचा असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना देऊन आमचा राखीव ह्या वर्षीपासून निधी खर्च करणार असं आश्वासन दिलं. तसेच परिवहन अ, राज्य मंडळामध्ये शिवाई इलेक्ट्रिक बस असेल किंवा इतर अ, बसेस आहेत त्याच्यामध्ये आसन व्यवस्था नाही, वन फोर तिकीट नाही, यासाठी त्यांनी वन फोर तिकीट अवेलेबल करण्यासाठी परिवहन अधि मंत्र्यांशी बोलणार आहेत. आणि जे बोगस दिव्यांग आहेत ते जे रेल्वेचे असतील, एस टीचे असतील, वन फोर पासचा वापर करतायत, उद्यापासूनच ते नांदेड शहर तथा जिल्ह्यामध्ये अभियान राबवणार असं त्यांनी आश्वासन दिलं. तसेच रेल्वे जे रेल्वे आहेत, रेल्वेमधल्या कॅन्टीन दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी देण्यात येणार यासाठी त्यांनी अ, रेल्वे मंत्र्याशी भेटणार सांगितले. अ, दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी गाळे असतील, शासकीय अ, सेतू सुविधा केंद्र असेल, राष्ट्र स्वस्त धान्य दुकान असेल, या ज्या ज्या काही आहेत त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला पुढाकार देऊन दिव्यांगांना ते मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. एवढंच नव्हे तर डी पी टी सी योजनेमध्ये सध्याला एक टक्के निधीची तरतूद करण्यात आली आहे. हा निधी वाढवून पाच टक्के करून त्याच्या डी पी टी सी योजनेमध्ये समितीमध्ये दिव्यांगाला सदस्य म्हणून त्यांनी प्रत्येक बैठकीत बोलवणार असे आश्वासन दिले. खरं म्हणता आम्ही आमदार खासदारांना विनंती करत तथा अ, विनंती करत होतो की तुम्ही वाढदिवसावर व्यर्थ खर्च न करता दि- आमच्या मागण्या अ, आमदार खासदारांनी त्यांच्याकडला एम पी लॅड्समधला आणि आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा जो तीस लक्ष रुपये दरवर्षीचा आहे हा त्या त्या वर्षी खर्च करावा. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये आम्हा दिव्यांगाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, अ, दिव्यांग सुधारित ॲक्ट दोन हजार सोळाची अंमलबजावणी असेल किंवा विविध योजना असतील, घरकुल असेल, म्हणजे पुनर्वसनाच्या जेवढ्या काही शासन योजना आहेत यांची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी आमचे प्रश्न विधानसभा, लोकसभा, राज्यसभेमध्ये मांडावे आणि त्यांचे लक्ष केंद्रित करण्यासाठी, आमच्याकडे त्यांचं लक्ष वळवण्यासाठी आम्ही हे अर्धनग्न अवस्थेमध्ये भीक मागो आंदोलन सुरू केले आहे.